शेतकरी बांधवांनो नमस्कार. मागील काही दिवसांपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस अशा वेगवेगळ्या हंगामातील पीक विमा पडत आहे, परंतु अद्याप पावेतो दोन हजार वीस चा खरीप हंगामाचा पीक विमा आपल्या खात्यामध्ये पडलेला नाही. सदर पीक विम्यासाठी अनेक आंदोलनं आपण केली आणि या आंदोलनाचा मार्ग बंद झाल्यानंतर कोर्टानं जो आपल्याला आदेश दिला होता त्याप्रमाणे आपण प्रशासकीय कोर्टामध्ये गेलो. म्हणजेच आपण वडवणी तालुक्याच्या तहसीलदार यांच्याकडे ज्या सुनावण्या झाल्या त्या सुनावण्यामध्ये आपण ती केस जिंकलो आणि या केस नंतर कंपनीने बीड कोर्टामध्ये म्हणजे बीड जिल्हाधिकारी कार्यालयाकडे अपील केलं की बाबा तहसीलदार वडवणी यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही विमा देऊ शकत नाही, परंतु तिथेही त्यांची अपील फेटाळली आणि परत ते केंद्रेकर साहेब यांच्या प्रशासकीय कोर्टात गेले आणि त्या ठिकाणी त्यांची अपील फेटाळली. त्यानंतर कंपनी आपल्या विरोधामध्ये मंत्रालयातील एकनाथ डवले साहेब यांच्या समोर ज्या सुनावणी झाल्या त्या ठिकाणी गेली आणि त्याही ठिकाणी कंपनीला हात चोळत बसावे लागले, कंपनीच्या हाती काही लागलं नाही. त्याही ठिकाणी आपण जिंकलेलो आहोत आणि त्या ठिकाणी जिंकून देखील आज दोन ते तीन वर्ष होत आलेली आहेत. जवळपास डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये ही लढाई आपण जिंकलेलो आहोत आणि ही लढाई जिंकल्यानंतर आतापर्यंत आपल्या खात्यामध्ये पैसे यायला हवे होते, परंतु चोराच्या उलट्या बोंबा म्हणतात त्याप्रमाणे कंपनीनं अद्यापपर्यंत तर आपल्याला पैसे दिलेले नाहीत. वरून आपल्या विरोधामध्ये म्हणजेच माझ्या विरोधामध्ये, मी शेतकऱ्यांच्या वतीनं आहे, कंपनी कोर्टामध्ये गेलेली आहे आणि हायकोर्ट औरंगाबाद म्हणजेच संभाजीनगर या कोर्टात कंपनीनं अपील केलेली आहे की आम्ही पैसे देणार नाहीत. त्यामुळे आता कोर्टामध्ये आपली बाजू बाजू आपण मांडली पाहिजे आणि कोर्टामध्ये जर आपली बाजू आपण मांडली नाही तर आपलं म्हणणं काहीही नाही आणि त्यामुळे कंपनी परत तिथं जिंकेल आणि आपली शेवटची संधी दोन हजार वीस चा पीक विमा मिळवण्याची सुद्धा आपण गमावून बसू. त्यामुळे आता ही शेवटची संधी आपल्याला पीक विमा दोन हजार वीस चा खरीपचा मिळवायचा असेल तर आपण आता कंपनीच्या विरोधात जो काही खंडपीठ आहे औरंगाबादचा हायकोर्ट आहे त्या ठिकाणी आपण आपली बाजू भक्कमपणे मांडली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट सुदर्शन सोळंके साहेब यांच्याशी चर्चा केली. खर्चाची तजवीज आम्ही केलेली आहे, त्यामुळे कोणताही खर्च तुम्हाला येणार नाही, परंतु तुमची बाजू जर कोर्टात मांडायची असेल तर तुमच्या वतीनं कागदोपत्री तुमची बाजू मांडण्यासाठी तुमचं आधार कार्डचं झेरॉक्स आणि आधार कार्डवरती तुमची नाव, सही किंवा अंगठा आणि खाली फोन नंबर लिहिलेलं तुम्ही नव्याण्णव सत्तर एकशे अठ्ठेचाळीस दोनशे चाळीस या व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवायचंय आणि हे फक्त आणि फक्त माझ्याकडे वडवणी तालुक्याचं घेतलं जाईल. बाकीच्या तालुक्यांची प्रशासकीय सुनावणी अद्यापपर्यंत प्रशासकीय कोर्टात तालुका पातळीवरती झालेली नाही. बीड तालुक्याचं जर पाठवायचं असेल तर आपण धनंजय गुंदेकर यांच्या व्हॉट्सअप अकाउंटवरती पाठवावं, एवढी मी आपणाला विनंती करतो. बाकीच्या तालुक्यांनी आमच्याकडे ही कागदपत्रे पाठवू नयेत, कारण ती कोर्टामध्ये या संबंधीची केस फक्त वडवणी, बीड आणि गेवराई तालुक्यासाठीची आहे. त्यामुळे ही शेवटची संधी दौडू नका. अनेक अनेक लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. ज्यांना तक्रार करता येत नाही, ज्यांच्याकडे मोबाईल नाही किंवा ज्यांना व्हॉट्सअपवरती पाठवता येत नाही, त्यांचे सुद्धा आपण हे सगळी कागदपत्र आमच्याकडे पोहोचवली पाहिजेत. आपल्या गावागावामध्ये या संबंधीची दौंडी देखील दिली जाईल. ही शेवटची संधी आहे. शेवटची संधी आपण दौडू नये. शेकडो कोटी रुपयाचा पीक विमा आप-, आपणाला आम्ही दिल्याशिवाय थांबणार नाही. आणि ही जी दोन हजार वीसच्या लढाईपासून आम्ही जे सार्वजनिक जीवनामध्ये आलो, ही लढाई आम्ही कायम करणार आणि शेतकऱ्यांना पीक विमा खात्यामध्ये दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो.